घराच्या चारी बाजून पुरले तेव्हापासून पोरग जरा धोरणात आलं. लिंबानी काही होत नाही. आमच्या तिथं सारे एक जणाकडे 30 एकर लिंबणीचा बाग आहे, त्याचं घर मध्ये.
झोपा डोळे लावून घे. नाही.
किरल्यावणी करतोय. बरं, संघ सिंगल धारीचे, डबल धारीचे, सगळ्या धारीचे लिंबाच्या बाजूला राहतो ना, मग कमून फरक पडा. एक लक्षात ठेवा, तुम्ही कोणत्या घरात जन्माला आलात, कोणत्या ठिकाणी राहता याच्याही पेक्षा तुमची बुद्धीची वाढ किती झाली, तुमची नजर किती स्टँडर्ड आहे, माणसं किती ओळखता येतात. आणि सगळ्यात जास्त नजरेतलं गडी माणसाला कळतं का बाया माणसाला कळतं? वय मंगल काकू कोणाला कळत? कुठं मंगल काकू? आणि समिंद्रा मावशी त्या लीला काकू, मुक्ता अक्का त्या पुष्पा मावशी त्या कुठं बसलेल्या? नजर पडाना कांताबाई त्या. होय यमुना का कुठं बसलेल्या? सगळ्यात जास्त नजरेतलं गडी माणसाला कळत का बाया माणसाला कळत? बाई देताना आमचं लवून बरं का बसल्या बसल्या, हो म्हणजे आमचं उलचीक बरं आहे तर त्याला वर पाय वर पाय वर गाडी निघले का ठोक्यात का खोडार बसले. भाऊ आपलं चांगलं आहे, तुमचं मला काही नाही. हो, नाही तर तुम्ही बसल्यावर देताना पेटून आणि घेताना शेकून, बाबाचं जळा नका जळा. हो महाराज, सगळ्यात जास्त डोळ्यातला जो भाव कळतो आणि तिला नजर कळाली तिच्या प्रपंचाला कधीच नजर लागत नाही. आणि तिला नजरच कळाली नाही ती डीजे वाजला तरी हो बाबा, तिला काहीच कळत नाही. ती भावाला म्हणती, दाद्या काय लग्नाला नसताना नसन डीजे हळदी लाव. हे जिला जिला कळालं तिला तिला धन्यवाद देतो मी. जिला काहीच कळालं नाही तिला फक्त अर्रे जा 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 एवढंच करायचं. बोकडी घ्यायचे, पुडकं करायचं.
सांग काय?